सेनगाव तालुक्यातील सवना येथील जिल्हा परिषद शाळेतील प्रलंबित मागण्यांसाठी गावकऱ्यांच्या वतीने भीक मांगो आंदोलन पुकारून शासनाचा निषेध नोंदवण्यात आला आहे.
सवना येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये मंजूर झालेल्या स्वच्छालयाच्या निधीमधून तात्काळ शाळेमध्ये स्वच्छालय बांधकाम करावे, तसेच शाळेच्या इमारतीचा प्रश्न तात्काळ मार्गी लावावा यासह विविध मागण्यांसाठी भीक मागो आंदोलन पुकारण्यात आलं. यावेळी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष तथा सामाजिक कार्यकर्ते विजय वानखेडे, जिल्हा परिषद माध्यमिक शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष सुनील नायक, उपाध्यक्ष पिंटू नायक, माजी शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष बालासाहेब नायक, संतोषराव नायक, केशवराव नायक, नितीन नायक यांच्यासह पालकवर्ग, गावकरी मंडळी उपस्थित होते. Bharat Shinde, M C N news, Sengaon.
आमच्या शाळेची अवस्था लेकरांना न बसता येई, हे पाणी व हे आत पा म्हणजे चिखल लेकराला आत पण जाता येत नाही. आज आमच्या शाळेचा शंभर टक्के निकाल आहे, तरी शासनाने दखल घ्यावी ही विनंती.
खरोखर आमच्या शाळेचा शंभर टक्के निकाल आमचे शिक्षक लोक चांगले त्यांनी लावलेला आहे. खरोखर आम्हाला शिक्षक लोक चांगले आहेत, सगळे मावडी चांगली आहे, पण शासन आम्हाला सहकार्य करायला तयार असून ग्रामसेवक किंवा गाव पातळीवर हे लोक तयार नाही. त्याच्यामुळे हे आज आज पहा ग्रामपंचायतची पाण्याचं पहा, हे पुढचा हे व्हिडिओ दाखवा, हे हे पहा पाणी पुढे वाढायला, उद्या लेकरांना शाळेत कसं यायचं. त्याच्यामुळं गावातल्या सगळ्या किंवा पदाधिकाऱ्यांनी शाळेकडे लक्ष देऊन शाळेची सुधारणा कशी होईल किंवा शाळेला संडास, बाथरूम, शाळेचे रूम गळत आहे त्याची काही व्यवस्था ही करण्याची आम्ही नम्र विनंती करतो. बस, धन्यवाद.
आज दिनांक पंचवीस मे दोन हजार पंचवीस रोजी मोजे सवना, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली या ठिकाणी जिल्हा परिषद प्रशालेची नवीन इमारत तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये वेळोवेळी अर्ज आणि निवेदन आंदोलन करून ग्रामपंचायतला शौचालय बांधकामासाठी आम्ही निधी मंजूर आणून करून दिलं. एक वर्ष झाले, परंतु ग्रामपंचायत कार्यालयाने निधी मंजूर असून सुद्धा एका वर्षापासून शाळेमध्ये विद्यार्थ्यांसाठी शौचालय बांधलेलं नाही. तसेच जिल्हा परिषद प्रशालेची नवीन इमारत होण्यासाठी आम्ही सेनगाव तालुका पंचायत समिती ते जिल्हा अधिकारी जिल्हा परिषद कार्यालय हिंगोली, जिल्हा अधिकारी कार्यालय हिंगोली, माननीय विभागीय आयुक्त कार्यालय हिंगोली, माननीय शिक्षण संचालक मंडळ पुणे, माननीय मंत्रालय मुंबई, तसेच लोकप्रतिनिधी आमदार महोदय असतील, खासदार महोदय असतील, सर्वांना निवेदन दिले, सर्वांसोबत पत्रव्यवहार केले. तसेच जिल्हा परिषद शिक्षण अधिकारी महोदय यांनी आम्हाला लेखी आश्वासन दिले की शाळेला इमारत देतो. एका वर्षापासून वेळोवेळी त्यांनी पोस्ट खात्यावर आणि पत्रव्यवहार केला, आम्ही इमारत पुढच्या महिन्यात देतो, त्याच्या पुढच्या महिन्यात देतो, परंतु जिल्हा परिषद प्रशालेमध्ये आजपर्यंत शाळेला इमारत मिळाली नाही. आज आपण शाळेची अवस्था पाहू शकता. आमच्या मागे शाळेमध्ये भयंकर पाणी साचलेले. जिल्हा परिषद प्रशालेमध्ये जर विद्यार्थी आला, पावसाळा असो उन्हाळा असो, उन्हाळ्याचं ऊन तपते शाळेमध्ये, पत्र फुटके, पावसाळ्यामध्ये पाणी असं अक्षरशः टिपकते, विद्यार्थी असे भिजून जातात. वर्गामध्ये शिक्षकाला विद्यार्थ्याला कोणाला बसता येत नाही. वर्गामध्ये उंदराने नासधूस केलेली आहे. वेळोवेळी आम्ही मंत्रालयापर्यंत निवेदन पोहोचलेले आहे, तर शिक्षण विभागाने दखल घेतली, परंतु लेखी आश्वासनाच्या व्यतिरिक्त आमच्या शाळेला इमारत भेटलेली नाही.